मी मालक बोलतो या व्हिडिओच्या माध्यमातून, राजेंद्र लहाने, सामाजिक कार्यकर्ता म्हणून चिखली तालुका, जिल्हा बुलढाणा. आज या चिखली परिसरामध्ये आला असता आज आपण या ठिकाणी पाहत आहे की छत्रपती शिवाजी उद्यान, नगर परिषद चिखली या भागाचा तुम्ही पाहताय की या ठिकाणी आपण या उद्यानाचा आज पूर्णपणे अभ्यास करून घेणार आहोत आणि पूर्ण पाहणी करणार आहोत किंवा इथं उद्यान हे व्यवस्थित आहे का आणि शासनाच्या नियमाखाली हे काम चालू आहे का आणि कितीतरी इथं अदृश्य प्रकार या ठिकाणी आहेत आणि पूर्णपणे हे उद्यान पाण्याने, इथं पाणी नसल्यामुळं काय झालेलं आहे की पूर्ण झाडं वाळलेले आहेत. तर आपण डायरेक्शन त्या ठिकाणी पाहत आहे. चला माझ्यासोबत. हे पहा, पूर्णपणे याला पाणी नाहीये. पाणी नसल्यामुळे पूर्ण झाडांची सुकलेली आहे. आज या उद्यानाची अशी परिस्थिती या ठिकाणी झाली, भयानक परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. पहा तुम्ही उद्यान किती खूप मोठं परिसर या ठिकाणी मेन रोडला आहे. मेन रोडला असताना या ठिकाणी या परिसराची तुम्ही जर पहा का पाहणी, तिथे बांबूची झाडं काही लावलेली आहेत, ती पूर्णपणे वाळलेली आहे. पहा, भयानक अवस्थेमध्ये हे उद्यान आपल्याला दिसतंय आणि कुठेतरी जोपासना झाली पाहिजे, कारण आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, सुट्ट्या लागल्या, मुलांना खेळण्यासाठी बागडण्यासाठी हे एक उद्यान बांधण्यात आलेलं आहे नगरपालिकेच्या माध्यमातून. आपण पहा, पूर्णपणे पहा या ठिकाणी कसं आहे. काही झाडांची छाटणी सुद्धा राहिलेली आहे आणि हे पूर्ण झाड या ठिकाणी नारळाचं झाड होता का ना, हे पूर्णपणे तुटून पडलेलं आहे. काय होतंय या हे झाडांचे दुर्दशा पहा काय झालेली आहे. यांना पाणी नसल्यामुळे हे पूर्णपणे झाड सुकून गेलं, वाळलंय सर्व. झाडे लावा झाडे जगवा आपण या ठिकाणी उपक्रम राबवत असतो, पण उद्यानामध्ये झाडं हे हिरवेगार असले पाहिजे असते आणि कोणत्या प्रकारचं या ठिकाणी शिस्तीचं मला दिसत नाही. आणि नगरपालिकेने यांना विनंती करतो की नगरपालिकेने यांना लक्ष घातलं पाहिजे. अधिकाऱ्याला सुद्धा विनंती करतो की नियमानुसार आपण इकडे लक्ष घातलं पाहिजे. या ठिकाणी स्वातंत्र्य अमृत महोत्सव, 75 राष्ट्रध्वज स्तंभ आणि विधानस्तंभ लोकार्पण सोहळा या ठिकाणी झालेला आहे. आमदारताई श्वेताताई महाले यांच्या अध्यक्षतेखाली झालेला आहे. हा एक स्तंभ या ठिकाणी उभारलेला आहे. हे पाहतो पूर्णपणे हे कसं पाणी नसल्यामुळे पूर्णपणे उद्यान उदास झालेलं आहे, उद्ध्वस्त झालेलं आहे. त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था व्हायला पाहिजे. आज या ठिकाणी आपण पाहतोय भारताचे संविधान सुद्धा या ठिकाणी आहेत. इथं उद्देशिका या ठिकाणी आहेत. आपण ही उद्देशिका आपण पाहू काय आहे. हे पहा, पूर्णपणे भारताचं संविधान उद्देशिका या ठिकाणी आकर्षित चांगल्या पद्धतीने या ठिकाणी केलेलं आहे. तुम्ही पाहताय हे पहा, ही काय अवस्था झालेली आहे पहा, पूर्णपणे झाडं वाळलेली आहे. नगरपालिकेने याच्यावर लक्ष घालायचं काम नाही का? नगरपालिकेने लक्ष घातलं पाहिजे. पहा, हे पूर्णपणे झाड, पूर्ण झाड वाळलेले आहे. पाण्याची व्यवस्था नाही. नगरपालिकेने 100% या ठिकाणी लक्ष घातलं पाहिजे. नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना मी विनंती करतो, हात जोडून विनंती करतो की बाबांनो, हे कुठेतरी उद्यान टिकलं पाहिजे. याच्यावर लाखो करोडो रुपये खर्च केले जातात. त्या उद्देशानं या ठिकाणी मुलांच्या खेळण्या बागडण्यासाठी उद्यान बांधलं जाते. पूर्ण उद्यान हे पाहणी हजारो लोक या ठिकाणी येऊन जातात. कोणी लक्ष याच्यावर घालत नाही आणि कोणी बोलायला तयार नाही. आज हे पाहतो तुम्ही, खूप सुंदर उद्यान होतं, पण पाण्याअभावी हे उद्यानाचा पूर्णपणे उद्ध्वस्त झालेलं आहे. म्हणजे पहा काय अवस्था झालेली आहे मुलांच्या खेळण्याचे. हे पहा का कुठं पडले पाय, काय अवस्था झालेली आहे पाय पूर्ण. हे मुलांच्या खेळण्याचे जे आहे पूर्णपणे याच्यात गेलेली आहे. इथे एक खड्डा करून ठेवला. इथं जर खेळण्यासाठी मुलं जर आले, याच्यामध्ये पडले तर कुठंतरी दुखापत होऊ शकते. आज या परिसराची कुठेतरी पाहणी करणं गरजेचे आहे, लक्ष घालणं गरजेचं आहे. नगरपालिकेने मी वेळोवेळी विनंती केली, पण याच्याकडे दुर्लक्ष आहे. आणि हा जो उद्यानाचा भाग आहे पूर्णपणे बांधलेला आहे, मागची सुद्धा पडलेली आहे, हे सुद्धा बांधणं गरजेचे आहे. पण काय होतं, गेट त्या बाजूने आहे, हे अधिकृत गेट या ठिकाणी आहे. ते झाडाची तोडफोड या ठिकाणी झाली. आज हे पाहता तुम्ही पूर्णपणे किती बेकार अवस्थेमध्ये आहे. हा, हे पाळणा पाहतो, पूर्णपणे पाळणा उद्ध्वस्त झालेला आहे. आज या ठिकाणी आपण पाहतोय की हे उद्यानाची पाहणी करत असताना कोणतंच खेळण्याचं सामान या ठिकाणी व्यवस्थितशीर नाही. याच्यावर लक्ष घालणं गरजेचं आहे. संडास बाथरूमची व्यवस्था तर लगेच दिसत नाही, याला दरवाजे बी नाही. लगेच संडास बाथरूमची व्यवस्था पहा कशी पूर्णपणे बेव्यवस्थित झालेली आहे. इथे पाण्याची सुविधा नसल्यामुळे संडास बाथरूम खूप बिकट परिस्थितीमध्ये आहे, कठीण आहे, अवघड आहे. शासन या ठिकाणी लक्ष घालत, नगरपालिका लक्ष घालत नाही. वेळोवेळी आपण त्यांना सांगतोय, नगरपालिकेचं काम आहे. स्वच्छता सुद्धा या ठिकाणी मला दिसत नाही. आज या ठिकाणी आपण पूर्णपणे पाहत आहोत. पहा या ठिकाणी कशी अवस्था या ठिकाणी करून झाली आहे. कसे मुलं येते, कसे उद्यान तयार होते. नाव छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव या ठिकाणी दिलेलं आहे. त्या उद्यान भयानक अवस्थेमध्ये करून ठेवलेलं आहे. आता हे पहा, पूर्णपणे इथे तोडफोड झालेली आहे. अशा अवस्थेमध्ये कशी मुलं खेळणार? मुलांना खेळण्यासाठी जागाच उरल्या नाही. शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी मुलांसाठी खेळण्यासाठी जागा न उरल्यामुळे म्हणून शासनाने नगरपालिकेच्या माध्यमातून उद्यान बांधण्यात आलेलं आहे. पण ते उद्यान सुद्धा व्यवस्थित नसल्यामुळे इथं मुलं येऊ शकत नाही आणि कोणत्या प्रकारचं या ठिकाणी बेकार अवस्था या ठिकाणी झालेली आहे. याचं त्वरित लक्ष घालावे असे मी नगरपालिकेला विनंती करतो. नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना विनंती करतो की बाबांनो, थोडंफार लक्ष या ठिकाणी घाला. अशा माध्यमातून पूर्ण परिसर आपण या ठिकाणी पाहिला. या परिसरामध्ये कोणत्या प्रकारची मला व्यवस्था दिसली नाही आणि उद्या येणारे जे भविष्य आहे मुलांचं, ते भविष्य कुठेतरी टिकून राहिलं पाहिजे. अशा माध्यमातून नगरपालिकांना, अधिकाऱ्यांना मी विनंती करतो, हात जोडून विनंती करतो की लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावावा आणि आपल्या मुलांसाठी, आपल्या चिखली शहरासाठी हे उद्यान एक मोठी एक आपल्या उद्यान हे पर्यटन स्थळ म्हणून उद्या भविष्यात पाहिलं जाईल, अशा या माध्यमातून आपल्याला विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र, जय भारत.